धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू दिनदर्शिकेनुसार hanuman jayanti म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमेची तारीख 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी तारीख 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 संपेल. उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी hanuman jayanti साजरी केली जाईल. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून आणि लाल कपडे घालावे. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीची पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण केले जातात. त्यानंतर मंत्रांचा जप करतात. त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदरकांडाचे पठण केले जाते. शेवटी आरती करून सर्वांना प्रसाद वाटला जातो. आपल्या हिंदू धर्मात हनुमानजींना 7 चिरंजीवीपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीची पाने अर्पण करून त्यांना प्रसन्न केले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करावे. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगलदोषही दूर होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचं आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेल्या श्री मारुती स्तोत्रात हनुमानाची महती सांगण्यात आली आहे. यावरूनच हनुमानाची भव्यता आणि वेग यांची प्रचिती येते. मात्र याच मारुतीचा जन्म कसा झाला हे आपल्याला माहीत आहे का? hanuman अर्थात मारुती हे शौर्याचं आणि प्रामाणिकपणाचं आगळं वेगळं प्रतीक आहे. ही देवता वानर रूपात असूनही श्रीरामांच्या रावणावरील विजयात आणि रावणाचा अहंकार सर्वात प्रथम मोडण्यात मारुतीला पाहिलं जातं. मनासी टाकिले मागी गतीसी तुलना नसे, अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे, असं समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेल्या श्री मारुती स्तोत्रात म्हटलं आहे. यावरूनच हनुमानाची भव्यता आणि वेग यांची प्रचिती येते. वाल्मिकी रामायणाच्या म्हणण्यानुसार हनुमानाचे वडील केसरी हे बृहस्पतीचे पुत्र होते आणि वायू अंश आहेत असं सांगितलं गेलं आहे. तर माता अंजनी ही स्वर्गातील अप्सरा होती. तपस्वी ऋषी दुर्वास यांच्या शापाने ती वानर राजकन्या म्हणून जन्माला आली होती. वायू अंश केसरी हे वानरराज होते. त्यांच्याबरोबर अंजनीचा विवाह झाला. त्यावेळेस अंजनी आणि केसरी यांनी आपल्याला एक पुत्र व्हावा अशी शिवशंकराला प्रार्थना केली.
त्यांच्या भक्तीने भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान देताना म्हणाले, माझा अंश तुमच्या पोटी जन्माला येईल असा वर दिला. तर दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार त्रेतायुगात दशरथ राजाच्या 3 राण्या होत्या. मात्र काही केल्या त्यांना संतान प्राप्ती होत नव्हती. मग पुत्रप्राप्तीसाठी हवन करण्यात आला. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी राजा दशरथाच्या 3 राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना प्रसादाच्या खिरीचं वाटप केलं. त्यावेळी खिरीचा थोडासा भाग एका पक्षाने पळवून नेला होता. तो पक्षी उडत अंजनीच्या आश्रमात गेला. माता अंजनी तेथे तपश्चर्या करत होती. तिथेच त्या पक्षाच्या चोचीतली ती खीर माता अंजनीच्या हातात सांडली. ती खीर भोलेनाथाचा प्रसाद आहे असं मानून अंजनीने ती खीर खाल्ली आणि त्यातून शिवाचा अंश असलेल्या हनुमानाचा जन्म झाला असं सांगण्यात येतं. तो दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेचा दिवस होता, म्हणून या दिवशी hanuman jayanti साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरी नंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा आहे. हनुमानाला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची फुले, पाणी अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेवाचा, शिवशंकराचा अवतार मानले जाते. मंडळी, रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही. संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मतमतांतरे आहेत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात hanuman jayanti वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तामिळनाडू आणि केरळात मार्गशीर्ष महिन्यात साजरी केली जाते, तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते. एका मान्यतेनुसार हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्याला अमरत्वाचे वरदान दिले. हा दिवस नरक चतुर्दशीचा होय. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले. हनुमानाच्या व्रात्यपणामुळे एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबुवंतांनी हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. हनुमंतांच्या गळ्यातील जानवे हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हा महादेवाचा अवतार असल्याने त्यात लय करण्याचे सामर्थ्य आहे.
रामभक्ती करताना त्यांच्यात विष्णू तत्व आल्यामुळे त्यात स्थितीचेही सामर्थ्य आहे. हनुमानामध्ये ब्राह्मतेज व शास्त्रतेज दोन्ही असल्याने युद्धावेळी आवश्यकतेनुसार तो त्यांचा वापर करत असे. महाभारत युद्धात श्रीकृष्णाने हनुमंताला अर्जुनाच्या रथावर स्थान दिले, तेव्हा हनुमंताने रथ व अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे व शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. hanuman शक्ती सामर्थ्यासाठी जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच बुद्धीसाठीही तो प्रसिद्ध आहे. लहानपणी हनुमानाने गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या. वानरांची युद्ध करण्याची विशिष्ट पद्धतीही त्याने शिकून घेतली. वेद उपनिषदे त्याने लहानपणीच तोंडपाठ केली होती. हनुमानाला अनेक भाषा येत होत्या, म्हणूनच रामलक्ष्मणाची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानाला पाठवले होते. तसेच सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमानाला पाठवण्यात आले होते. तसेच समुद्र लांघणे, समुद्र सेतू उभारणे, राक्षसांचा नाश, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच मारुतीने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र मारुती तेज तत्वाला जिंकणारा होता हे लक्षात येते. hanuman चिरंजीवी असल्याने तो आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता भाविकांमध्ये आहे. हनुमानाला लावण्यात येणारा सिंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमविण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी. hanuman स्तोत्र व hanuman चालीसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किमान प्रत्येक मंगळवारी व शनिवारी मारुतीचे दर्शन घ्यावे. हनुमानाला शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे.